आज आपण महाराष्ट्र शासन शिक्षण आयुक्तालय पुणे यांनी काढलेला जो परिपत्रक आहे 16 जानेवारी 2025ला पदभरती प्राधान्य. बघा, पदभरती करायची त्या संदर्भात आहे GR काढलेला आहे. विषय असा आहे, पवित्र पोर्टलमार्फत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक पदभरतीसाठी करायच्या कार्यवाहीबाबत, म्हणजे लवकरात लवकर आता शिक्षक भरती होणार आहेत. पवित्र पोर्टलमधील दुसरा टप्पा या ठिकाणी पूर्ण होणार आहे. पाहूया आपण या ठिकाणी. उपरोक्त विषयाबाबत कळवण्यात येते की शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022नुसार, बघा जी परीक्षा झालेली आहे 2022नुसार पवित्र पोर्टलद्वारे पहिल्या टप्प्यातील पदभरतीची कार्यवाही पूर्ण करण्यात आली आहे. बघा, पहिला टप्पा पूर्ण झालेला आहे. दुसऱ्या टप्प्यातील पदभरतीकरता शासन निर्णय दिनांक 10/11/2022नुसार पुढील कार्यवाही करायची आहे. म्हणजे यामधलेच शिक्षक यांना त्यांना घ्यायचे आहे. दिनांक 10/11/2022नुसार पुढील कार्यवाही करायची आहे. संदर्भ क्रमांक 3 येथील शासन निर्णय दिनांक 14 जानेवारी 2025नुसार पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक पदभरतीसाठीच्या ऑनलाईन कामाकरिता प्रशासकीय मान्यता प्राप्त झाली आहे. बघा, हे 14 जानेवारी 2025ला देखील एक GR निर्गमित झाला होता का जो ऑनलाईन कामाकरिता प्रशासकीय मान्यता प्राप्त झाली आहे त्या दिवशी. त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी व्यवस्थापनाच्या पोर्टल जाहिरात नोंद करायची सुविधा दिनांक 20 जानेवारी 2025 रोजी सुरू करण्यात येणार आहे. बघा, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जिल्हा परिषद शाळा आणि खाजगी व्यवस्थापनाच्या ज्या काही सर्व शाळा असतील ते पोर्टलवर जाहिरात नोंदी करायची सुविधा दिनांक 20 जानेवारी 2025 रोजी करण्यात येणार आहे. शासनपत्र दिनांक 10/9/2024 अन्वये दुसऱ्या टप्प्यातील जिल्हा परिषदेकडील उर्वरित 10% रिक्त पदे. बघा, जिल्हा परिषदेकडे 10% रिक्त पदे असतील, पहिल्या फेरीतील अपात्र असतील, गैरहजर असतील, रुजू न झालेले उमेदवार म्हणजे पहिल्या फेरीतील जे काही उमेदवार असतील उरलेले, तसेच अन्य व्यवस्थापनातील रिक्त जागा इत्यादी बाबी विचारात घेऊन जाहिरात घ्यायची आहे. एकूण रिक्त जागा किती आहे त्या हिशोबानं जाहिरात द्यायची आहे. त्यानुसार आपणास दुसऱ्या टप्प्यातील पदभरतीकरिता या कार्यालयाचे पत्र दिनांक 13/9/2024 अन्वये पुढील आवश्यक कार्यवाहीच्या सविस्तर सूचना देण्यात आल्या आहेत. तसेच जिल्हा परिषदेकडील बिंदू नामावली विषयक माहितीचे प्रमाणपत्र या कार्यालयास उपलब्ध करून देण्याचे कळवण्यात आले आहे. बघा, याच्या अगोदर देखील आपल्या जे काही बिंदू नामावली असेल जिल्हा परिषद आणि खाजगी शाळेतील त्यांना देखील बिंदू नामावली मागवण्यात आलेली आहे. सदर माहिती तात्काळ या कार्यालयात सादर करण्यात यावी. बिंदू नामावलीची माहिती तात्काळ या कार्यालयात सादर करण्यात यावी. शिक्षक पदभरतीसाठी आपल्या अधीनस्थ सर्व खाजगी शैक्षणिक संस्थांना बिंदू नामावली प्रमाणित करण्याबाबत या कार्यालयाचे पत्र दिनांक 29/11/2023 नुसार यापूर्वीचे सविस्तर सूचनाद्वारे कळवण्यात आले आहे. पदभरतीची कार्यवाही तात्काळ करायची असल्याने आपल्या अधीनस्थ सर्व खाजगी संस्थांना याबाबत सविस्तर सूचना देण्यात याव्यात. याबाबत आपणास दिनांक 10 जानेवारी 2025 रोजी संस्थांची विभागनिहाय एक्सेल शीट पाठवण्यात आली आहे. सदर एक्सेल शीट अद्ययावत करावी व ज्या संस्थांची बिंदुनामावली तपासलेली नसेल त्यांनी त्यांची तत्काळ बिंदुनामावली तपासण्याची कार्यवाही करावी. बिंदुनामावली प्रमाणित करण्याकरता नोडल अधिकारी यांनी आवश्यकतेनुसार तात्काळ विशेष शिबिराचे आयोजन करून सर्व खाजगी शैक्षणिक संस्थांची बिंदुनामावली अद्ययावत करून रिक्त पदे भरण्याकरता तत्पर कार्यवाही करावी. या ठिकाणी साहेबांची सही आहे. अशा प्रकारे हा GR निर्गमित झालेला आहे. म्हणजे शिक्षक पवित्र पोर्टलमधून दुसरा टप्पा शिक्षक भरतीचा या ठिकाणी सुरू होणार, लवकरात लवकर सुरू होणार आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.